नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की राहुलला फोन येतो आणि नैना बाजूला असते आणि म्हणूनच राहुल तिथून बाजूला जातो आणि फोनवर बोलत असतो. तर इकडे वेंडरचा राहुलला फोन आलेला असतो. राहुलला ते विचारतात, ओळखलत ना? राहुल म्हणतो, हो बोला ना. तर वेंडर राहुलला विचारतात, तुम्ही माझे पैसे कधी देणार आहात? राहुल म्हणतो, देतो ना. तर वेंडर म्हणतो की नाही, तुम्हाला पैसे लवकरात लवकर द्यावे लागतील, कारण मला पैशाची गरज आहे. राहुल म्हणतो की हो, मी सध्या एका मीटिंगमध्ये आहे. परंतु वेंडर काही ऐकून घ्यायला तयार नसतात. तर इकडे कलाचा लक्ष राहुलकडे असतो. इकडे रोहिणी आत्या राहुलपाशी येतात आणि राहुल कोणाशी बोलत आहे हे ऐकत असतात. तर राहुल वेंडरला म्हणतो की हो, मी तुमचे पैसे देणारच आहे. तुम्ही एक काम करता का, तुम्ही मनीष मार्केटमध्ये या, त्या लेनला या आणि मी तुम्हाला तिथेच भेटेन आणि तिथे तुमचे पैसेही देईन. असं म्हणत आता राहुल फोन ठेवतो. तर दुसरीकडे आता रोहिणी आता राहुलला विचारतात की कोणाचा फोन आला होता, आता हे काय नवीन प्रकरण? आता राहुल मात्र शांतच होतो. तर नैना विचार करत म्हणते, मी इथे असताना राहुलने इथेच फोन का उचलला नाही? राहुल बाजूला जाऊन का बोलत असेल? माझ्यापासून काही लपवत असेल का? तर आता कला रोहिणी आत्या आणि राहुलकडे पाहत असते. रोहिणी आत्या म्हणतात, काय बोल राहुल, काहीच काय बोलत नाही आहेस? राहुल म्हणतो, मम्मा हे नवीन प्रकरण नाही आहे, जुनंच आहे. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्यांना धक्का बसतो. रोहिणी आत्या विचारतात, काय? राहुल म्हणतो, हो अगं मम्मा, त्या वेंडरला पैसे हवे आहेत आणि म्हणूनच तो येणार आहे. रोहिणी आत्या विचारतात, म्हणजे? तर आता राहुल सर्व प्रकार सांगू लागतो. आता कला ऐकण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कलाला मात्र काहीच कळत नाही. रोहिणी आत्या चिडतात आणि म्हणतात, मूर्खा, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त दोघे नाही आहात तर तिसराही आहे आणि तुला कळतंय का राहुल, हे सगळं प्रकरण सोपं नाही आहे. तर आता कला मनातच विचार करते आणि म्हणते, ह्या दोघांचं नक्की काय चाललं आहे, राहुल नक्की काय बोलत आहे हे मला ऐकायलाच हवं. आणि म्हणूनच कला सर्वांसमोर म्हणते, आजोबा मी येतेचा, म्हणजे पेपरवाल्याने पेपरमध्ये बिल टाकलं आहे का हे बघते. असं म्हणत आता कला टेबलपाशी येते आणि राहुलचं बोलणं ऐकत असते. आता राहुल रोहिणी आत्यांना म्हणत असतो, काही काळजी करू नकोस, त्याला एकदा पैसे दिले की प्रकरण तिथेच मिटणार आहे आणि म्हणूनच आता त्याला मनीष मार्केटला भेटायला यायला सांगितलं आहे. आता कलाने हे ऐकलेलं असतं. कला म्हणते, मनीष मार्केट म्हणजे राहुल मनीष मार्केटमध्ये जाणार आहे, आता तर त्याच्यावर मला लक्ष ठेवावाच लागेल. तर त्याचवेळी आबा कलाला आवाज देतात आणि म्हणतात, कला अगं तिथे काय करतेस, इकडे ये. तर इकडे रोहिणी आत्या राहुलला म्हणतात, राहुल जे काही करणार आहेस ते सावधगिरीने कर, कुठलाही घोळ घालू नकोस. राहुल रोहिणी आत्यांना म्हणतो की हो, हे सगळं काही मला गौरवला सांगावं लागेल आणि म्हणूनच मी येतो. असं म्हणत आता राहुल तिथून निघून जातो. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, हा पोरगा नक्की काय करत आहे काहीच कळत नाही. हे प्रकरण नक्कीच अंगाशी येईल आणि या सगळ्यामध्ये हा अडकेल याची मला नक्की खात्री वाटत आहे, कारण याने एवढे घोळ घालून ठेवले आहेत की ते निस्तरताना खरंच नाकी नऊ येणार आहेत. तर इकडे आबा आता कलाला विचारतात, मग कुठल्या मार्केटला जाणार आहात? कला म्हणते मनीष मार्केट. आणि अद्वैत म्हणतो हो ना, कारण तिथे शेतकऱ्यांकडूनच माल येतो असं कळलंय आणि तिथे ताजी भाजीही घ्यायला मिळेल. आबा म्हणतात की हो, ते तर मिळणारच आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या भाजीमध्येही तुम्हाला तुमचा आनंद शोधायचा आहे. तर कला मनाशीच म्हणते की मला राहुल कुठे येतोय ते पाहावं लागेल आणि त्यासाठी मनीष मार्केटच योग्य आहे. तर दुसरीकडे आता खरे आपल्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकत असतात. तर संगीताताई आता त्यांना म्हणू लागतात, अहो हा घ्या तुमचा डबा. आता दिनकरराव संगीताताईंना विचारतात, काय गं संगी, कलेचा वगैरे फोन आला होता का? सगळं काही नीट चाललंय ना? वाशीकर सर जे काही सांगत आहेत ते सगळं काही नीट होत आहेत ना? त्याचा उपयोग काही होत आहे ना? संगीताताई म्हणतात, अहो तुम्ही काळजी करू नका, आपली दोन्ही लेकरं अगदी समजूतदार आहे, आपली कलासुद्धा आणि आपले जावई बापूसुद्धा, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि तसंही आई अंबाबाईचा त्यांच्यावर लक्ष आहेच. असं म्हणत आता संगीताताई दिनकररावांना डबा देतात. दिनकरराव तिथून निघून जातात. संगीताताईंच्या मनात फक्त कला आणि अद्वैतचा विचार असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की सोहमशी बोलण्यासाठी आता श्रीकांत काका सोहमच्या रूममध्ये येतात आणि सोहमला म्हणतात, सोहम मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर सोहम म्हणतो, बोला ना बाबा. तर श्रीकांत काका सोहमला म्हणतात, आता कुठलेही फाटे न फोडता मी तुला सहज आणि सरळच विचारत आहे की तुझ्यासोबत अनामिका सुखी आहे ना? अनामिका तुझ्यासोबत खुश आहे ना? आणि तू तिला खुश ठेवतोयस ना? आता मात्र सोहम काहीच बोलत नाही. तर आता सोहम शांतच असतो. श्रीकांत काका म्हणतात, सोहम एक लक्षात ठेव, बायकोला कधीही मर्यादा ओलांडायला देऊ नकोस. तर आता सोहम विचारतो, काय झाले बाबा, तुम्ही असं का बोलताय? तर श्रीकांत काका सोहमला म्हणतात, सोहम मी ज्यावेळी बाहेरून आलो त्यावेळी अनामिका बाहेरच होती आणि मी तिला सहजच विचारलं, अनामिका यावेळी तू बाहेर काय करत आहेस? तर तिने माझ्याकडे तुझी तक्रार केली. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, ती मला काय म्हणाली की तिचा जीव गुदमरतोय आणि कुठे? या रूममध्ये. सोहम, अरे ती तुझी बायको आहे, तुझं आणि तिचं नुकतंच नवीन लग्न झालं आहे आणि आत्तापासून ती तुझ्याबद्दलची तक्रार करू लागली आहे. सोहम काही बोलणार तर श्रीकांत काका म्हणू लागतात, थांब सोहम, अरे फक्त तू खोलीमध्ये चित्र काढत बसणार आहेस का? अरे जरा तरी या सगळ्यातून बाहेर पड. आईच्या पदराखाली किती दिवस असा लपून राहणार आहेस? अरे स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं आहे की नाही, की फक्त आईच्या पदराखाली राहायचं आहे आणि बायकोचं बोलणं खाली मान घालून ऐकायचं आहे? सोहम एक गोष्ट लक्षात ठेव, बायको ही बायको असते आणि तिची जागा ही फक्त मर्यादितच असते. तिला नेहमीच टाचेखाली ठेवायला हवं आणि ती जर एक बोलली तर आपण तिला चार शब्द सुनवायला हवेत.
तिचं कोणतंही काही बोलणं ऐकून घ्यायला नको आणि जर तू तिला बोट दिलंस तर ती एक दिवस तुझा हातही घेईल हे विसरू नकोस. आणि म्हणूनच म्हणतोय की तिला मर्यादित ठेव आणि हो, आता तरी सुधार, नाहीतर असा चित्र काढत बसशील. असं म्हणत आता रागानेच श्रीकांत काका तिथून निघून जातात. आता आपल्या वडिलांचं हे बोलणं ऐकून सोहमला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत मार्केटला निघालेले असतील. आता कला मनातच हसू लागते. तर अद्वैत विचारतो, काय हे एकटीच हसतेस? तर कला म्हणते, काही नाही, माझ्या आईवर. तर आता अद्वैत म्हणतो, म्हणजे तू मिसेस खरेंवर हसत आहेस? तर आता कला म्हणते, नाही नाही, तिच्या बोलण्यावर वागण्यावर हसत आहे. आता मी आईला काय बोलले की आम्ही दोघेही मनीष मार्केटला भाजी आणायला जात आहोत, तर ती एवढी खुश झाली की लाडक्या जावयासोबत मी भाजी आणायला जाते ना, म्हणजे तिचा आनंद काही गगनात मावत नव्हता. म्हणजे मी कितीही काही चांगलं केलं तरी कौतुक फक्त जावयांचंच, कारण लाडका जावई ना. तर आता अद्वैत म्हणतो, असणारच, कारण मी कोण आहे, the great Advait Chandekar. आणि कसं आहे ना, मला फक्त मिसेस खरेंनीच ओळखलं आहे, तू तर मला ओळखूच शकली नाहीस आणि तू ओळखूही शकत नाही, कारण तेवढं तुला जमणारही नाही. कला म्हणते, हो का, आई हे पण म्हणाली आहे की छोटी छोटी कामं एकत्र करत जा. तर अद्वैत म्हणतो, हे काय, तेच करतोय ना. कला म्हणते, तेच नाही, म्हणजे तू जर स्टेअरिंग पकडलं असशील तर मला गिअर टाकायला बोलली आहे आणि म्हणूनच आजपासून तू जर गाडी चालवत असशील तर मी तुला मदत करणार आहे. चांदेकर सांग कोणता गिअर टाकू? अद्वैत म्हणतो, कला अगं सोड. परंतु कला काही गिअरचं हात सोडायला तयार नसते आणि कला चुकीचा गिअर टाकणार. त्याचवेळी अद्वैत स्वतःहून तिच्या हातावर हात ठेवत गिअर टाकत असतो. आता कला हाताकडे पाहते तर नकळतपणे कला आणि अद्वैतचे हात एकात एक गुंफून गेलेले असतात. तर कला म्हणते, चांदेकर प्लीज माझा हात सोड. अद्वैत म्हणतो, नाही सोडणार, कारण मला गाडी चालवायची आहे. आता कला कसाबसा आपला हात बाजूला करते आणि म्हणते, चांदेकर आता मला सांग, मी गेअर नीट टाकलाय ना? अद्वैत म्हणतो की हो. कला म्हणते, मनापासून बोल. परंतु अद्वैत काही बोलत नसतो आणि त्याचवेळी सिग्नल पडतो. तर अद्वैत म्हणतो की हो, खूप छान प्रयत्न होता आणि प्रयत्न केलं की सगळं काही जमतं. कला म्हणते, हो, पण आता तू स्टेअरिंग पकड आणि तूच गिअर टाक, कारण हे सगळं धोक्याचं आहे. असं म्हणत आता कलाने अद्वैतला समजून घेतलेलं असतं. अद्वैत म्हणतो, नशीब तुला कळालं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता राहुल गौरवला भेटण्यासाठी आलेला असतो. राहुल गौरवला म्हणतो की हे प्रकरण दिसतं तेवढं सोपं नाही, परंतु आपल्याजवळ आता एकच मार्ग आहे. आपल्याला जो वेल्डर आपल्यासाठी काम करत आहे, मदत करत आहे, त्यालाच आपण हाताशी धरायला हवं. म्हणजे आता अद्वैत आणि कला आपल्यापर्यंत पोहोचण्या अगोदरच आपण हे सगळं काही प्रकरण त्याच्यावर ढकलायला हवं. म्हणजे समजा आपल्यावर हे जर येत असेल तर आपण त्याच्यावर ढकलू आणि मग आपले हात वरती, आपल्या हाती काहीच नसणार नाही आणि आपल्यावर कोणी संशयही घेणार नाही. तर आता हे ऐकल्यानंतर गौरव म्हणतो, पण तो ऐकला तर पाहिजे.
राहुल म्हणतो की तो ऐकणार, कारण त्याच्याशी माझं बोलणं झालं आहे आणि तो मनीष मार्केटच्या लेंथमध्ये आपल्याला भेटायला येत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर गौरव म्हणतो काहीच हरकत नाही, चल मग आपण त्याला भेटायला जाऊ. असं म्हणत आता गौरव आणि राहुल वेंडरला भेटण्यासाठी निघालेले असतात. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत मार्केटमध्ये येतात. आता कलाचं लक्ष राहुल कुठे आहे याकडेच असतो. अद्वैत विचारतो कुठे लक्ष आहे? कला म्हणते काही नाही, कुठे ताजी भाजी दिसत आहे ना की पाहत आहे. असं म्हणत आता कला त्याच्यासमोर असणारी हातगाडा पाहते आणि म्हणते चांदेकर बघ ना, तिथे किती फ्रेश आणि चांगला बटाटा आणि कांदेसुद्धा आहेत, चल आपण तिथेच घेऊ. तर कला आता भाजीवाल्या दादांना म्हणते दादा अहो कांदा सुका आहे ना, म्हणजे पावसाळा चालू झाला आहे म्हणून विचारते. तर दादा म्हणतात हो ताई, काहीच काळजी करू नका, कांदा एकदम सुका आहे. तर कला म्हणते जुना आहे ना की नवीन आहे? तर ते दादा म्हणतात जुनाच आहे. अद्वैत म्हणतो हे काय, तू जुनं का घेतेस? तुला कळतंय का आपण कोण आहोत? चांदेकर आहोत, चांदेकर. कला म्हणते चांदेकर, अरे जुनाच घ्यावा लागतो, कारण जर नवीन घेतला तर तो कुसण्याची शक्यता असते आणि जुना घेतला तर तो टिकू शकतो. तर अद्वैत म्हणतो हे काय? तर कला म्हणते तुला काही कळणार नाही दादा, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही यामध्ये 4 किलो कांदे द्या आणि बटाटा कसा आहे तो सुद्धा फ्रेश आहे ना? तर ते दादा म्हणतात की हो. तर कला अद्वैतला म्हणते यामधील चांगला बटाटा शोधून घे. असं म्हणत कला ही बाजूला जाते, कारण तिथे एक व्यक्ती असते आणि कलाला वाटत असते की त्या ठिकाणी राहुल आला आहे आणि म्हणूनच कला जाऊन पाहते, परंतु त्या ठिकाणी ती व्यक्ती दुसरीच असते. आता इकडे कलाच्या हाती काही राहुल लागत नाही, परंतु इकडे मात्र अद्वैतने चांगलाच घोळ घालून ठेवलेला असतो. अद्वैत भाजीवाल्यांशी वाद घालू लागतो. त्या दादांना म्हणतो हे काय, अहो तुमची बटाटी खराब आहे. तर दादा म्हणतात ओ दादा तुम्ही माझ्या बटाटीला नाव ठेवू नका, अख्खं कोल्हापूर माझ्याकडे भाजी घेतं आणि तुम्ही म्हणताय बटाटी चांगली नाही, अहो माझा माल खराब नाही आहे. अद्वैत म्हणतो मग हे काय आहे, तुमचा माल खराब आहे. तर त्याचवेळी कला मात्र डोक्यावर हात मारून घेते आणि म्हणते काय झालंय दादा? तर ते दादा म्हणतात हे बघा, हे साहेब इथे भाजींना नावं ठेवत आहेत आणि त्यांना कळतही नाही आहे की काय घ्यायला हवं, काय बोलायचं आहे आणि मलाच मूर्खात काढतायत. असं म्हणत आता ते अद्वैतला बोलू लागतात. तर कला म्हणते चांदेकर अरे तुला कळतंय का? तर अद्वैत म्हणतो की हो, तुला कळतंय का, कोणाजवळ सुद्धा भाजी घ्यायला येतेस, अगं बघ ना हे बटाटे किती खराब आहेत. तर कला म्हणते खराब नाही आहेत. तर दादा म्हणतात हो ना, अहो अशी बटाटी म्हणजे जिवंत बटाटी. तर कला म्हणते चांदेकर अरे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि भाजीला कोंब तर येणारच आणि हे बघ असे ते मोडायचे असतात. असं म्हणत आता कलाने अद्वैतला सगळं काही शिकवलेलं असतं. तर त्यानंतर कला म्हणते दादा त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही 4 किलो बटाटी द्या बरं. आता ते दादा बटाटी देतात. तर त्यानंतर अद्वैत त्यांना पैसे देतो. तर दुसरीकडे खूप छान अशी ताजी चवळी असते. तर कला अद्वैतला म्हणते चांदेकर एक काम करशील का, तिथे जा, खूप छान अशी ताजी चवळी आहे, 4 जोड्या घेशील का? असं म्हणत ती अद्वैतला बाजूला पाठवते आणि इकडे राहुलचा शोध घेत असते. आता राहुल आणि गौरव त्याच ठिकाणी असतो, परंतु मनीष मार्केटमध्ये एवढी सारी गर्दी असते की तिला राहुल आणि गौरव मात्र काही दिसत नाही. तर दुसरीकडे आता अद्वैतने पुन्हा एकदा घोळ घालून ठेवलेला असतो. आता अद्वैत जे चवळी विकणारे दादा असतात त्यांच्यापाशी जातो आणि म्हणू लागतो, दादा चवळी द्या. तर ते दादा म्हणतात, काय चवळी नाही आहे माझ्याकडे. तर इकडे अद्वैत म्हणतो की चवळीच्या बिया 4 किलो हव्या आहेत. तर दादा म्हणू लागतात, अहो आम्ही फक्त ताजी भाजी विकतो, बियाणं वगैरे नसतात आमच्याकडे. ज्या काही बियांच्या भाज्या हव्या आहेत, कडधान्य हवी आहेत, ती तुम्हाला दुसऱ्या दुकानात मिळतील. अद्वैत म्हणतो, तुम्हाला सांगितलं ना की 4 किलो द्या म्हणून. तर ते दादा म्हणतात, अहो आमच्याकडे नाही मिळत आणि 4 किलो कशी देणार सांगा ना. तर कला येते आणि म्हणते, काय झालंय दादा? तर ते दादा म्हणू लागतात, अहो हे सर बघा ना, आम्हाला म्हणतात की 4 किलो चवळी द्या. तर अद्वैत म्हणतो, खरे अगं तूच मला म्हणालीस ना की 4 किलो चवळी घे. कला म्हणते, अरे चांदेकर, अरे मी तुला चवळीच्या शेंगा घ्यायला सांगितल्यात, ती कडधान्य वेगळी, ती चवळी वेगळी असते आणि ही चवळी वेगळी. दादा तुम्ही एक काम करा, 4 जुड्या द्या बरं. तर ते दादा म्हणतात, आत्ता कसं ताई, तुम्हाला अगदी बरोबर जमते, परंतु यांना मात्र भाजीतलं काहीच कळत नाही. अद्वैत म्हणतो, मला कळत नाही? अगं तुला कळतंय का? मला अगदी सगळं परफेक्ट जमतं. कला म्हणते, हो कळालं मला, आता तू शांत बसशील का? अरे चांदेकर, कोर्टात असल्यासारखं काय भांडतोयस? आपण मार्केटमध्ये आलो आहोत, भाजी मंडईत आहोत आणि असं का भांडतोयस तू? अरे जरा समजून तरी घे. आता कला चवळीच्या 4 जुड्या घेते आणि त्यानंतर अद्वैतला कळतं की भाजी म्हणजे काय असतं. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत भाज्या शोधत असतात आणि त्याचवेळी एका दादांची सायकल येते. आता कलाला धक्का लागणार म्हणून अद्वैतने कलाला सावरलेलं असतं. कला आणि अद्वैत एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. तर सर्वच जण कला आणि अद्वैतकडे पाहत असतात. तर कला बाजूला होते. अद्वैत म्हणतो, काय हे लक्ष कुठे आहे तुझा? कला म्हणते, काही नाही. कला मनाशीच म्हणते, मी चांदेकरला सांगू का? राहुल फोनवर बोलत होता आणि त्यानंतर तो रोहिणी मॅडमना म्हणाला आहे की त्याला मनीष मार्केटला जायचं आहे आणि मी त्याचा शोध घेत आहे, परंतु नाही नको, मी जर चांदेकरला सांगितलं तर तो माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, त्यापेक्षा मीच शोधते की राहुल नक्की कुठे आहे. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, आता आपण काय करायचं आहे? आपल्याला कामं पटापट आवरायची आहेत, कारण आपल्याला शोधही घ्यायचा आहे. कला म्हणते, मग दोन्ही कामं एकत्र करूयात का? अद्वैत म्हणतो, ते शक्य आहे का? कला म्हणते की हो. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, पण आपण शोध तरी कसा घ्यायचा आहे? काहीच हाती पुरावा लागत नाही. कला म्हणते, आपण एक काम करूया, आपण पहिल्यापासून क्रम अगदी सगळं काही जुळवून आणूया, म्हणजे आपण पहिलं काय केलं, त्यानंतर दुसरं काम काय केलं आणि हळूहळू आपल्या हाती नक्कीच काहीतरी लागेल. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे. अद्वैत म्हणतो, मी तुझ्यावर जबाबदारी सोपवली होती आणि बॅग तुझ्याकडे दिली होती, पण तू बॅग चेक केली नाहीस. आता कलाला तो क्षण आठवू लागतो. तर इकडे अद्वैत म्हणतो, सांग आता तू पुढे काय केलंयस सांग. कला मात्र शांतच होते, कारण या सगळ्यामागे सरोज मॅडम आहेत हे कलाच्या लक्षात येतं. परंतु कला त्यानंतर वेंडरला भेटायला गेलेली असते हे तिला आठवताच ती अद्वैतला सांगणार, परंतु त्याचवेळी तिथे लिंबूवाल्या ताई येतात. तर कला म्हणते, थांबा ताई, लिंबू द्या, असं म्हणत ती लिंबू घेते. तर अद्वैत म्हणतो, अगं तुझं काय चाललंय? कला म्हणते, थांब चांदेकर, अरे एक एक काम होईलच. तर दुसरीकडे आता कलाच्या बाजूनेच वेंडर हा राहुल आणि गौरवला भेटण्यासाठी आलेला असतो. तर त्यानंतर आता गौरव घडलेला सर्व प्रकार वेंडरला सांगू लागतो आणि म्हणतो, मानेकर, कसं आहे ना, अद्वैत आणि कला चांदेकर कधीही आणि कुठल्याही क्षणी आमच्यापर्यंत पोहोचू शकतात, कारण आम्हाला पकडण्यासाठी त्यांनी एवढी शोधमोहीम चालू केली आहे की ते कुठलीही खिंड लढवायला तयार आहेत आणि कधीही ते आमच्यापर्यंत पोहोचू शकतात, आमचं सत्य त्यांना कळू शकतं. तर त्यानंतर राहुल म्हणतो, आणि म्हणूनच आमच्याकडून तुम्हाला एक ऑफर आहे. तर मानेकर विचारतात की कोणती? तर आता गौरव त्यांना पैशांची बॅग दाखवतो, ते घेतील, परंतु त्याचवेळी गौरव म्हणतो, नाही नाही, अहो एवढ्या सहज एवढ्या मोठ्या पैशांची बॅग तुम्हाला कशी देऊ आम्ही? त्यासाठी तुम्हाला आमचं एक काम करावं लागेल आणि ती जर ऑफर तुम्हाला मान्य असेल तर हे सर्व पैसे तुमचे. तर मानेकर विचारतात की काय करायला हवं? तर गौरव म्हणतो, तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, अद्वैत आणि कला खरे आमच्यापर्यंत पोचलेत तर आम्ही हे सगळं काही प्रकरण तुमच्यावर ढकलणार आहोत आणि तेव्हा तुम्हाला ते मान्य करावं लागेल की हो, हे सर्व काही मीच केलं आहे. तर वाडेकर म्हणतात, हे कसं शक्य आहे? तर आता राहुल म्हणू लागतो, शक्य आहे आणि तुम्ही जर विचार केलात तर शक्यही आहे आणि तसंही ही एकच बॅग आहे आणि ही फक्त गौरव परांजपे म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्सकडून आहे आणि अजून माझ्याकडची बॅग आलीच नाही आहे आणि त्याची साईजही मोठी आहे, मग तुम्हीच ठरवा काय करायचं ते. तर मानेकर म्हणू लागतात, परंतु सर हे खूप चुकीचं आहे, कारण चांदेकर ज्वेलर्सचे आणि माझे खूप जुने संबंध आहेत आणि समजा मी तुम्हाला सपोर्ट केला आणि त्यांना म्हणालो की या सगळ्यामागे मीच आहे, हे जर त्यांना कळालं तर ते माझ्याकडून कधीच हिरे घेणार नाहीत. इतकी वर्ष मी त्यांना हिरे पुरवत आहे आणि त्यातूनच माझा धंदा चालू आहे आणि समजा चांदेकर ज्वेलर्स यांनी जर माझ्याकडून हिरे घेतलेच नाही तर माझा धंदा बसणार आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही जे काही बोलताय ते खरंच चुकीचं आहे. तर राहुल म्हणतो, अद्वैत चांदेकरची मजल कुठपर्यंत जाऊ शकते हे मला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तर त्यानंतर गौरव म्हणतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या धंद्याविषयी, तर तुमचा धंदा बसणार नाही, कारण तसंही आमचंही ज्वेलर्स खूप मोठं आहे. श्रीनाथ ज्वेलर्स यांनी जर दुसऱ्यांकडे जरी शब्द टाकला आणि तुमचं जर नाव सुचवलं तर सर्वजण हिरे तुमच्याकडूनच घेतील, त्यामुळे तुमचा धंदा बसणार नाही याची आम्ही पूर्ण गॅरंटी देऊ. मग आता तुम्हीच ठरवा. तर आता मानेकर ती बॅग घेतात आणि घाम पुसू लागतात. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत पुढचा प्लॅन करत असतात. तर कला म्हणते, चांदेकर, ज्यावेळी तू पोलीस स्टेशनला होतास, जेलमध्ये होतास, तर अद्वैत म्हणतो की हो, त्यावेळी तू अर्जुन काय करत होता आणि कसे काही पुरावे जमवले हे तर मला काही माहीत नाही. कला म्हणते, खरं तर ते पुरावे जमवणं खूप कठीण होतं, कारण त्यावेळी मी वेंडरला भेटण्यासाठी गेले परंतु ते त्या ठिकाणी नव्हते. मग त्या काकांनी मला मदत केली जे बाबांचे जुने मित्र होते आणि त्यांनी साक्ष दिली. खरं तर श्रीनाथ ज्वेलर्स यांच्याशी म्हणजे स्वामीनाथन सरांशीही मी बोलले आणि आपल्या सगळ्या ओळखीशी असणाऱ्या आपल्या क्लायंटशी बोलले आणि म्हणूनच त्यांनी साक्ष देत तुझी सुटका झाली. परंतु त्यावेळी वेंडर मात्र गायब होते. मी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. चांदेकर, आपल्या हातून हेच सुटतंय की आपण वेंडरला शोधायचं थांबवलं आहे. खरं तर वेंडरशी आपल्याला बोलावंच लागेल. आपण एक काम करूयात का? आत्ताच आपण जाऊयात का? अद्वैत म्हणतो, कसं शक्य आहे? आता आपल्याला भाजी घ्यायची आहे. तर दुसरीकडे वेंडर आता ती बॅग गौरवकडे देत म्हणतात की सॉरी, मी एवढ्या लवकर निर्णय नाही घेऊ शकत. यासाठी मला विचार करावाच लागेल. एवढा मोठा निर्णय मी लगेच नाही घेऊ शकत. असं म्हणत ते गाडीतून उतरतात. त्याचवेळी अद्वैतचा लक्ष त्यांच्यावर पडतो. अद्वैत म्हणतो की कला, अगं खरे तू तर वेंडरला शोधत आहेस ना? कला म्हणते की हो. तर अद्वैत म्हणतो, ते बघ. आता मात्र कला अद्वैत त्यांना पाहतात. आता त्यांना पाहताच कलाला धक्काच बसतो. आता कला आणि अद्वैत त्यांच्या दिशेने जाणार, परंतु ते पळून जाण्याचा मार्ग निवडतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये अद्वैत त्यांच्या मागून धावत असतो, परंतु वेंडर पळत असतात आणि त्याचवेळी तिथे असणारं एक मडकं कला घेते आणि ते वेंडरला च्या दिशेने फेकून मारते आणि ते वेंडरच्या पाठीला लागताच ते तिथेच खाली कोसळतात. तर आता कला अद्वैत त्यांना पकडतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन जातात. तर दुसरीकडे आता गौरव राहुलला फोन करतो आणि म्हणतो, तू काही कर आणि आत्ताच्या आत्ता जाऊन त्या मानेकरला सोडव, कारण समजा अद्वैतने त्यांच्याकडून सत्य वदवून घेतलं तर आपलं नाव नक्कीच पुढे येणार आहे. आणि म्हणूनच राहुल आता धावत पळत पोलीस स्टेशनच्या दिशेने निघालेला असतो. तर इकडे अद्वैतने तर मानेकर यांची कॉलर पकडलेली असते आणि म्हणू लागतो, बोला, तुम्ही हे सगळं काही कोणाच्या सांगण्यावरून केलंय आणि हे सगळं काही का केलं तुम्हाला कळतंय का? आज चांदेकर ज्वेलर्स हे नाव खराब झालं आहे. आता ते काही बोलणार, परंतु त्याचवेळी पोलीस त्यांना बाजूला करतात. अद्वैतला म्हणतात, चांदेकर शांत व्हा. परंतु अद्वैतला या सगळ्यामुळे पॅनिक अटॅक आलेला असतो. कला आता अद्वैतला सावरत असते आणि त्याचवेळी राहुल खुणावूनच मानेकर यांना सांगत असतो. आता राहुलची आणि मानेकर यांची जी बोलण्यातील नजर असते ती कलाने चांगलीच पकडलेली असते. आता कलाच्या लक्षात येतं की राहुलचं यांच्यासोबत काहीतरी कनेक्शन आहे आणि राहुल यांच्याशी काहीतरी बोलत आहे, त्यांना काहीतरी इशाऱ्याने सांगत आहे. हे कलाच्या लक्षात येताच आता कला राहुलकडे रागाने पाहत असते. आता राहुलच्या या कारस्थानांपर्यंत कला कशाप्रकारे पोहोचेल आणि अद्वैत आणि कला राहुलची ही कारस्थानं कशाप्रकारे सर्वांसमोर उघड करतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकाचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आज लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा आजचा हा धमाकेदार भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा भाग जर आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.